नाशिक शहर शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा श्री कपालेश्वर मंदिर संस्थानचे समन्वयक कल्पेश कांडेकर आणि शिवसेनेच्या युवती सेना उपजिल्हा अध्यक्षा सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांच्या वतीनं श्रमिक नगर परिसरातील मनपा सभागृहात 8 ते 22 सप्टेंबरपर्यंत असा तब्बल 3 आठवडे चालणाऱ्या मोफत गरबा क्लासेसच्या वर्कशॉपचे आयोजन केले आहे.
5, 6, 7, go. 1, 2, सरकायचं नाहीये. 6, 7, go. 1 and 2. 2 केला, इथं बेस करा. क्लॅप करायची. 3 अँड 4. काय केलं का? तो करायचं. 1 अँड 2, 3 अँड 4. नीट लक्ष द्या स्टेप. बघा फक्त. 5, 6, 7, गो. 3 अँड 4, 5, 6, 7 अँड 8. पुढच्या बाजूने टर्न करायचे. हे बघा, नीट बघा. 2, 3 and 4 and 5, 6, 5, 6, 7, go. 1, 2.
याप्रसंगी नाशिक शहर शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर व शिवसेनेच्या युवती सेना उपजिल्हा अध्यक्षा सौ कावेरी कल्पेश कांडेकर यांनी प्रचंड मोठ्या संख्येनं दिलेल्या प्रतिसादाबद्दल सर्व महिलांचे आभार व्यक्त केले.
जन्माप्रमाणे दर सणावाराप्रमाणे हिंदू धर्मात जसे कार्यक्रम राबवले जातात, तसा नवरात्र हा सुद्धा एक हिंदू धर्मातला एक मोठा सण मानला जातो आणि देवीचं जागरण केलं जातं. असं ह्या जागरण पूर्ण भारतात होत असतं, अगदी त्याचप्रमाणे आपल्या प्रभागातही होत असतं आणि प्रभागात आपण जास्त उत्साहाने होत असतं. या उत्साहामध्ये महिलांचा उत्साह जास्त वाढावा आणि महिलांच्या आग्रहार्थ आपण या ठिकाणी आपण गरब्याचे आयोजन केलेलं आहे. आणि या गरब्याचे आयोजन करताना इथल्या स्थानिक महिला, ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, काही माझ्या वहिनी सुद्धा आहेत, त्या सगळ्यांनी चांगला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. तसेच आमचे कोरिओग्राफर सर आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि सरांसाठी एकदा तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सर्वप्रथम सगळ्या महिलांचे धन्यवाद की ज्यांनी स्वतःसाठी काहीतरी वेळ दिलाय, त्यांच्या व्यस्त जीवनातून स्वतःसाठी काहीतरी वेळ काढली, त्याबद्दल सगळ्यांचे सर्वप्रथम धन्यवाद. आणि असंच एनर्जी शेवटपर्यंत ठेवा हे तुम्हाला सांगणार आहे आणि याच एनर्जीने नाचत राहा, बस एवढंच सांगते.
नाशिक शहर शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांच्या संकल्पनेतून मुंबई येथील नामांकित अशा डान्स अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतलेले सुप्रसिद्ध कोरिओग्राफर समीर धात्रक तसेच विशाल दुगाईज हे आपल्या खास फिल्मी नृत्यशैलीत बेसिक गरबा आणि dandiya, latest freestyle garba, Punjabi mix salsa garba, Gujarati Kathiawadi garba, theme pattern garba असे विविध नृत्याचे प्रकार श्रमिक नगर परिसरातील असंख्य महिला, तरुणी तसेच लहानगांनाही शिकवत आहेत. कांडेकर यांच्या गरबा क्लासेसच्या वर्कशॉपमध्ये सहभागी झालेल्या असंख्य महिला तरुणींनी या आयोजनाबाबत कल्पेश कांडेकर व कावेरी कांडेकर यांचे कौतुक व्यक्त केले.
ताई आणि कल्पेश दादांचे मनापासून आभार मानते, कारण की त्यांनी हा उपक्रम खूप सुंदर आणि छान प्रकारे आणला आहे. महिलांसाठी तर खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी सोयीसुंदर असं करून ठेवलेला आहे, कारण की महिला कधी बाहेर निघाल्या नाही आणि त्यांच्यामुळे महिला बाहेर आलेल्या आहेत आणि त्यांना ना स्त्री शक्ती जागरण म्हणतात ना, तसं त्यांनी ना प्रोत्साहन दिलंय. त्याच्यामुळे दादांचं मनापासून खूप धन्यवाद आणि ताईंना सुद्धा खूप धन्यवाद. आणि असं प्रत्येक वर्षी तुम्ही हा कार्यक्रम राबवत आम्हाला ही अपेक्षा आहे.
कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आहे. खूप छान वाटतंय. वेळात वेळ काढून दिले. मला स्कूलमध्ये मुली पण येतात, मुली पण येतात. खूप खूप धन्यवाद.
म्हणजे सरांचे खूप खूप धन्यवाद, ज्यांनी आम्हाला गरबा शिकवतात येते. कांडेकर भाऊंचं, ताईंचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी हे फ्री गरबा क्लासेस ठेवलेले असल्या कारणाने आम्ही सगळ्या महिला येऊ शकतो, त्यातल्या त्यात छानपैकी गरबा करू शकतो. धन्यवाद. मॅडमांचं, समीर सरांचं आणि विशाल सर यांच्यामुळे आज आम्ही सगळ्या महिला एकत्र येतो गरबासाठी. आता यापुढेही तुम्ही असंच सहकार्य करा, त्यासाठी आम्ही पण सगळेजण उत्सुक आहेत गरबासाठी.
श्रमिक नगर परिसरातील महिला तरुणींसाठी मोफत गरबा क्लासेसला प्रभागातील महिलांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. असंख्य महिला तरुणींसह बालगोपालही या कांडेकर यांच्या गरबा क्लासेसमध्ये मोठ्या उत्साहात विविध गीतांवर ठेका धरत टिपरी नृत्य शिकत आहे.
5, 6, 7, go. 1, 2, 3, 4, 5, 6, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. आता वेगळा किती स्टेप? दुसरी. ओके, वरती राहील. ओके, हात चेंज होणार नाही. उजव्या बाजूने उभं राहायचं. 1, 2, उजवा आणि डावा. परत 5, 6, 5, 6, 7, गो. 1 अँड 2. कोण आले? आता डाव्या बाजूने 3 अँड 4 ला परत टर्न घ्यायचा डाव्या बाजूने. ओके, आणि मग इकडे 3 and 1 2 and 3 and परत 1 and 2 and 3 and 4 6 5 6 2 3 and 4 5 6 7 and 8 1 2 3 4 5 6.